नमस्कार, मी अभिनेत्री किशोरी शहाणे विज. भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते Cinevista Marathi या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. एन्जॉय.
दहा हजार रुपये.
दहा हजार रुपये? आपला व्याजाचा दर त्याला माहितीये का?
हो, माहित आहे ना, शेकडा पन्नास टक्के.
पन्नास टक्के माहिती. पैसे परत कधी करणार?
बापाच्या मृत्यूनंतर.
बाप मरणार कधी?
शेवटच्या घटका मोजतोय.
छान.
अहो, स्मशानात गोऱ्या पोचल्यात देखील.
वा वा. स्मशानाचं काय सांगू नका.
का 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 का
अहो, माझी बायको स्मशानात गेली आणि परत आली माहितीये ना, दोन वर्षानंतर मेली मग.
अरे दहा हजार म्हणजे शेटजींचं मुद्दल त्यांच्या तिजोरीत, व्याज तुझ्या खिशात.
आईला बेस्ट आयडिया रे बाब्या, मला आधी नाही का सांगायचं? हे बाब्या, आता माझ्यासाठी एक काम कर.
बोल बोल बोल.
अ, शेटजींचे पैसे नक्की कुठे आहेत हे जरा शोधून काढ.
अरे ते.
हम्म. मोठा सांगतोय मला व्याजाने पैसे दे. इथे पुस्तकात एवढ्या हेराफेऱ्या केल्या तरी मला एक पैसा मिळत नाहीये. हम्म.
Bhikaji Rao Crorepati, कंजूस लंपट सांगू किती, धनाचा लोभी बुद्धीचा कोबी, फुकट चंबू त्याची मती. हे Bhikaji Rao Crorepati.
एक दोन तीन चार पाच, एवढे पेढे कमी झाले तसे कोणी खाल्ले की काय माझ्या अपरोक्ष?
आत येऊ का शेटजी?
हा, आणखीन किती आतमध्ये येणार आहात तुम्ही? ये
तुमच्या मेंदूपर्यंत.
म्हणजे
शेटजी, मला बघायचं आहे की तुमच्या मेंदूमध्ये असं कुठलं रसायन आहे की तुम्ही चिखलात हात घातला तरी सोनं मिळतं.
ए, त्याला नजर तयार लागते, नजर. घ्या घ्या घ्या, पेढा खा.
पेढा कशासाठी?
हो पेढा. अहो कशासाठी काय विचारताय तुम्ही? आलात म्हणजे काहीतरी शुभ वार्ता असणार.
आहे आहे, अगदी खाजगीत ठरलंय, तुमचं नाव कुठेच येणार नाही यात.
सांगा सांगा लवकर. हा, कोड्यात बोलू नका, स्पष्ट काय ते सांगा.
सांगतो, एका कुबेर पुत्राला व्याजानं पैसे हवेत, अर्जंटली दहा हजार रुपये.
सांगा. हा, दहा हजार रुपये? आपला व्याजाचा दर त्याला माहितीये का?
हो, माहित आहे ना, शेकडा पन्नास टक्के.
पन्नास टक्के पैसे परत कधी करणार?
बापाच्या मृत्यूनंतर.
बाप मरणार कधी?
शेवटच्या घटका मोजतोय.
छान.
अहो, स्मशानात गोऱ्या पोचल्यात देखील.
वा वा. स्मशानाचं काय सांगू नका.
का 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 का
अहो माझी बायको स्मशानात गेली आणि परत आली माहितीये ना, दोन वर्षानंतर मेली. मग
अहो शेटजी, ती बाई होती, हा पुरुष आहे. डॉक्टरांनी आधीच डेथ सर्टिफिकेट लिहून दिले. हो, एका महिन्याच्या आत व्याजासकट सगळे पैसे परत मिळतील. हो, हा कुबेर पुत्र म्हणतोय की भले यात बापाचा काटा काढावा लागला तरी चालेल.
काय काय काय? वा वा वा, घ्या घ्या, पेढे खा पेढे.
हे
बाबूराव,
Hey, don't don't disturb, don't disturb.
अरे बाबा, मामला गडबड आहे.
काय झालं?
कोणीतरी एक भेदी माणूस आलाय.
हो.
हो.
काय सांगता काय? त्याचा बाप एवढा खडूस आहे की मुलाला त्याचा काटा काढावा असं वाटतं.
अहो, तो तर म्हणत होता की त्याचा बाप माणसाच्या वेशात सैतान आहे, सैतान.
हो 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 हो.
हो, स्वतःच्या मुलाला एकेका पैशासाठी रडवतो.
अरे अरे, असा सुद्धा बाप असू शकतो.
अहो एवढंच काय, हा म्हातारा गरिबांची कातडी काढून धनगरांसारखी मेडिकल कॉलेजमध्ये विकतो.
शी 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 शी, तुम्हाला सांगतो, माझा जर बाप असा असता ना तर कोंबडीसारखी मुंडी मुरगाळली असती त्याची मी.
अभि, हा तूच आहे.
कोण?
अरे, ज्याच्याकडून मी तुझ्या लग्नासाठी दहा हजार रुपयाची व्यवस्था केली होती.
तो इथे कसा आला? ये.
<laughs>
आता काय?
आता काय विसर, दहा हजार आणि लग्न.
काय सर, ते शक्य नाही बाबू.
हम्म. मग आता काय?
मग आता काय, तोच विचार करतोय.
हम्म.
माझ्यासारख्या कंगाल माणसाला कुठल्याही गॅरंटीशिवाय पैसे देणारा एखादा दुसरा मूर्ख मनी लेंडर मला शोधला पाहिजे.
मी असं करतो, मी तुझ्यासाठी एक दुसरा प्रयत्न करतो, पण त्यानंतर तुझं नशीब.
काय काय? व्हेरी गुड बाबू. काय?
ओके.
काय?
हाय विवेक.
काय काम चालू आहे?
हाय हाय हाय.
तू बी होय बाबूराव.
हात मिलाव यार, हात मिलाव.
काय आज एकदम प्रेम उतू चाललंय
नाही नाही नाही, हे बघ, माझ्या डोक्यात एक अद्भुत आयडिया आली.
काय?
मी तू जर ठरवशील तर मी तुला रत्नजडी सोन्याचा चमचा बनवू शकतो.
हा म्हणजे
काय मला सांग, तुला अरबपती व्हायचंय का?
हो?
हा,
नाही नाही, पण आधी तू हो मग मी होतो.
कसं काय ते शक्य आहे?
म्हणजे
अरे काय, असली महाराज स्वतः फाटक्या कपन्या घालतात, पण आपल्या भक्तांना त्याचे करोडपती अरबपती बनवतात.
हा हा नाही नाही, हे बरोबर आहे. हा पण
हम्म तर हे बघ, मी काय म्हणतो, तू उद्या उद्यापासून कशाला, आजपासून पैसे व्याजावर द्यायला सुरुवात कर.
हा काय तू काय भंकस करतो काय माझी? मी ते फुकटचं काम करतोय, तुला माहितीये ना.
वेडा आहेस.
काय?
शहाणा माणूस स्वतःच्या पैशाने कधीच धंदा करत नाही.
हा हॅलो, हे बरोबर आहे. मग मग काय करू?
मग काय, पुन्हा वेडा आहेस.
अरे
अरे काय कर, असा जा शेटजींच्या तिजोरीतून दहा हजार रुपये काढ, मला दे, व्याजासकट दहा दिवसात परत.
हा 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 शाण आहे, मग मला फायदा काय त्यात?
पुन्हा वेडा आहेस.
अरे
अरे दहा हजार म्हणजे शेटजींचं मुद्दल त्यांच्या तिजोरीत, व्याज तुझ्या खिशात.
हा हायला बेस्ट आयडिया रे बाब्या, मला आधी नाही का सांगायचं? हे बाब्या, आता माझ्यासाठी एक काम कर.
हा बोल बोल.
शेटजींचे पैसे नक्की कुठे आहेत हे जरा शोधून काढ.
अरे ते.
मोठा सांगतोय मला व्याजाने पैसे दे. इथे पुस्तकात एवढ्या हेराफेऱ्या केल्या तरी मला एक पैसा मिळत नाहीये.
मीरा, कॉफी थंड होती. मीरा, आज तुला पहिला तास फ्री आहे का? ए मीरा, मीरा, तुझं हे गप्प बसण्या दिवशी मला मारून टाकेल. काहीतरी बोल ना.
काय बोलू त्या प्रेमाविषयी ज्याची आपण त्या दिवशी सिल्वर जुबिली साजरी केली, का भविष्याविषयी त्याला वर्तमानाने गिळून टाकलं.
नाही, आपलं भविष्य अजूनही सुरक्षित आहे. जोपर्यंत तुझं माझ्या बापाशी लग्न होत नाही तोपर्यंत ते सुरक्षित राहील.
त्याला काही अर्थ नाही अभि, काही अर्थ नाही.
का? तू अजून नकार देऊ शकतेस माझ्या बापाच्या मागणीला?
आता एवढं सगळं ठरल्यावरती
हो, तो निव्वळ गैरसमज होता. तुझं लग्न माझ्याशी होणार आहे, माझ्या बापाशी नाही.
पण माझ्या आईला हे कोण समजावून सांगेल?
लग्न तुझ्या आईचं नाही, तुझं होणार आहे.
अभि, अभि मला तर गावात तोंड दाखवायची सुद्धा लाज वाटते रे. शी, त्या जोशीबाईंनी सगळीकडे डंका पिटवून ठेवलाय ना.
त्या जोशीबाईकडे एकदा बघितलंच पाहिजे.
झकास दिसतंय, अक्षी नवरदेव.
होय ना?
होय, काढा काढा, हा घाला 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 घाला.
दुसरं आणलंय, दाखवतो तुला. हा बाबा, हा हा कसा सांगा मला.
या अक्षी वीस वर्षाचा नवरदेव वाटतंय आता.
हा कसं आणलंय? अरे काय सांगतोस काय? काळजी करू नको, तिसरा आणलाय. हा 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 हा
वा, हा तर अक्षी आ मालक दोन वर्ष कमी करतो.
काय? अरे काय सांगतोस काय? वा, म्हणजे मीरा एकवीस वर्षाची आणि मी अठरा वर्षाचा, तीन वर्षांनी लहान.
लग्नाच्या वेळेपर्यंत ती सुद्धा दोन तीन वर्षांना कमी होईल की नाही?
अरे हो, म्हणजे ती सतरा वर्षाची आणि मी अठरा वर्षाचा.
आ आता कुठून निघालात?
जाऊन येतो. अरे कुठे काय गाढवा, भटजीकडे जाऊन येतो. लग्नाचा मुहूर्त नको का काढायला?
रावसाहेब, गोसावडा आलाय.
हम्म, कोण आहे? गोसावडा?
कोंबडी पकडायला लावून ज्याला तुम्ही थकवलं तर तोच.
हम्म, मला तर वाटलं पुन्हा तो या गावात दिसणारच नाही. ठीक आहे, येऊ दे, येऊ दे त्याला आत.
चले.
नमस्कार साहेब.
अरे
अटेन्शन.
रावसाहेब, गोसावडीची स्थिती फारच वाईट दिसते.
हम्म, उपाशी पोटी आहे त्याच्यामुळे चक्कर आली असावी. मी शुद्धीवर आणतो, तू स्वयंपाकघरात जाऊन जेवणाचं ताट घेऊन ये जा.
होय हो, आणतो साहेब.
जा जा, दुसरं ताट घेऊन ये.
दुसरं?
हम्म.
हे सहावं आहे, सहावं.
आता कळलं याचं पोट का कमी होत नाही ते. उभा राहा, उभा राहा, व्यायाम करण्यासाठी उभा राहा.
हा कशासाठी? हा, जेवण झाल्यानंतर मी व्यायाम करणार नाही साहेब, तुम्हाला सांगितलं होतं अगोदर.
करणार करणार नाही
दहा रुपये टाका, मी जातो. चला.
ती भीक होईल भीक. व्यायाम केल्याशिवाय पैसे मिळणार नाहीत. रावसाहेब भीक देत नाहीत.
मग ठीक आहे, मग मला काहीतरी मानसिक व्यायाम सांगा. या हा ब्रेन म्हणजे कॉम्प्युटरपेक्षा ग्रेट आहे, तुम्हाला माहिती आहे?
हम्म, असं.
हा हा तसं.
भोलाराम, माझा एक मित्र आहे भिकाजी.
काजी.
हे Bhikaji Rao Crorepati.